चंद्रकला, इथची पूजा उजा झाली म्हटलं आपली शांततेनं मस्त. आ? आपल्या मनानुसार मस्त पूजा झाली आता आरामात. आता चला म्हटलं मग समोर जाऊ. हो ना shantabai, चाल ना आता, चाला बी लय लागते ना, 1-1.5 घंटा जावाले, 1-1.5 घंटा येवाले. हा चाल मग, चाललो जाऊ. होय मग बाई प्रीती, समोर होय, चढा मग पायऱ्या. हो काकू. शांता काकू, लोक मस्त आंघोळ करून राहिले म्हटलं. हो हो, आंघोळ करणारे करते, कोणी घरूनच करून येते, कोणाची इच्छा झाली तर अजून करून घेते. इथं आपण ना कपडे गिपडे नाही आणले संग, नाही तर आपण नाही केली असती आंघोळ. हो, पण त्याच्यासाठी मग लवकर निघा लागते घरून. आपण तर 8 वाजता येऊ म्हणतो, 9 वाजता निघतो घरून. <laughs> काय काकू टॉन्ट मारता बा, आता काय मले घरी जायपर्यंत टॉन्टच मारता काय? हा आता झाला तर झाला वेळ, आता पोचलो ना, मस्त पूजा उजा झाली, दर्शन झालं, आता समोर जाऊ लेकाले. चला ना मग लवकर जाऊ भुयारात. हा तिकडे झाले वेळ लागते, लय लंबा रस्ता आहे, काय जवळ आहे का इथच्या इथं? बबिता वहिनीले पहा बरं, सगळ्यात समोर आहे ते, लक्ष्मीले घेऊन दोन्ही लेकराले संग संग नेऊन राहिले. <laughs> हो हो, बबिता तर सगळ्यात समोर आहे बाप्पा, लक्ष्मी, गण्या आणि बबिता. अन लेकराले मजा येते ना मावशी समोर समोर जावाले. हो हो, बरं चला मग काकू. हर हर महादेव, हर हर महादेव.
हर हर महादेव.
मावशी लागून घ्या म्हणा सगळेले पाया आणि मग समोर जाऊ. घ्या हो, पाया लागून घ्या पटपट आणि चला मग समोर, लय दूर जात आहे अजून. हो काकू, पटपट पाया लागून घेऊ आणि समोर जाऊ, नाही काय अजून बसत उठत बसत उठत जाऊ तर लय टाइम लागन आपल्याला इथं पोहोचाले. नाही तर काय मग थकल्या म्हणजे 5 मिनिट बसत जा, पाणी पेत जा आणि अजून चालत जा मग. बरं बरं. बापा बापा काकू लय दूर आहे बापा, लय दूर चाला लागते. नाही तर काय मग लय दूर चाला लागते ना, एवढंच दूर आणखी आपल्याला वापस जाणार आहे. हा काय कामात एवढं नाही थकत, पण चालू चालू लय थकतो बापा. पहिल्यांदा चालली मी तर एवढ्या दूर. कामाला जातो तर एवढं नाही चाला लागत, जवळच वावर राहते. आणि किती दूर चाला लागला, 2 किलोमीटर, 2-2.5 किलोमीटर. हो ना, अजून एवढंच वापस जाणार आहे. मावशी वापस मग जा जा, पहिले दर्शन तर करून घ्या. आ, अजून आपल्याला भुयारात बी जावाचं आहे ना अंदर. हो हो, घ्या ना तर, या दर्शन करून घ्या, पाया लागून घ्या आणि चला मग. हो हो. बबिता कर मग पूजा, चांगली ना पूजा कर जो. हो आई. बाई रुपा मंदा तुम्ही करून घ्या. हो मावशी, आम्ही तर करतोच, तुम्ही नाही करत काय? करा ना हो, आम्ही करतो ना, तुम्ही करा आम्ही करतो. बर शांता काकू, आता पोचलो नाही आपण भुयाराजवळ. हो हो, आता इथं पूजा उजा करून घेऊ, मग चला भुयारात. बरं ठीक आहे ना. हो तेच म्हटलं, पाया लागत लागत चला. मंदा बरोबर चाल जा, रस्ता नसन दिसत तर मोबाईलचा टार्च की लावून घे. तसा तर दिसून राहिला म्हणा रस्ता, पण टार्च लावाच लागन काय तुमच्यासाठी? नाही हो, रस्ता गिस्ता दिसते म्हणा, एवढं अंधार नाही आहे. अरे बापरे मंदा, टार्चच लावला काय हो एवढा मोठा? <laughs> आता तुम्हीच म्हणता टार्च गी लाव तर लावला बापा. <laughs> लय मोठा झाला ना. चला ना आता. बरं चाल.
पोचलो बापा भुयाराच्या अंदर. हो काकू, पोचलो ना भुयारात. थकल्या काय मावशी चालू चालू? हो हो, आता लक्ष्मी आहे, लक्ष्मीले पकडा लागते. नाही तर तिचे पाय दुखन तर रात्री मग बबिताले त्रास देईन. थोडा वेळ पायदळ चालवा लागते आणि थोडा वेळ कडीच घ्या लागते. हो हो काकू, टेन्शन नका घेऊ तुम्ही, आम्ही आहे ना लक्ष्मीले पकडाले. आ सांगा हात दुखन तर मी पकडन मग. नाही तर काय मग shantabai, टेन्शन नको घेऊ, आहे ना आपण 7-8 जणी, मग काय टेन्शन घेतं. चाल चुपचाप देवदर्शन कराले. बरं चला ना. पोचलो हो भुयारात. घ्या आता पूजा करा आरामात. हो shantabai, पाय बरं गर्दी काहीच नाही आहे, मस्त आपला नंबर मस्त लागला बा. हो ना हो, आता 7-8 दिवस झाले तर गर्दी तर कमीच राहणार आहे. करा मग पूजा उजा करून घ्या म्हणा, मग समोर जाऊ आणि तिथं देवदर्शन करून मग बाहेर जाऊ आणि इकडेच मस्त पटांगणात जेवण खाऊन करून मग मार्केटमध्ये जाऊ. हो हो प्रीती ये ना समोर, काऊन मागं मागं लपत? नाही नाही काकू, लपत गिपत नाही, आता लावतो ना मी, माझा नंबर लावतो, पहिले करून घ्या ना तुम्ही, करून घ्या मग मी करतो. बरं ये बाई बबिता, पूजा करून घेऊ आपण. हो आई. घ्या हो मग, पाहून घ्या सामान सुमान काय काय घेवायचं आहे तर. हा पहिले सामान सुमान घेता का मार्केट घुमता म्हटलं? काकू पहिले मार्केट घुमून घेऊ ना, मार्केट घुमून घेऊ आणि पाहू कुठं स्वस्त आहे महाग आहे आणि त्या हिशोबानं घेऊ मग. अव बाई प्रीती, हा आता मार्केट घुमायला टाइम आहे काय म्हटलं? मार्केट घुमशील मग अजून सामान सुमान घेशील, हा तेवढा टाइम नाही आहे ना आपल्याजवळ. आता संग संग मार्केटही घुमणं होते आणि सामान सुमानी घेणं होते. एक काम करायचं, स्वस्त वाटलं तर घेवायचं आणि महाग वाटलं तर राहू द्यायचं, हा असं करायचं. नाही तर काय मग shantabai, स्वस्त वाटलं तर घेवायचं नाही तर राहू द्यायचं. आणि काय बाजार थोडी होई स्वस्त महाग राहील. हा अशी यात्रे फात्रेत तर महागच राहते. आपण म्हणतो स्वस्त राहते स्वस्त राहते, काही स्वस्त नाही राहत, महागच राहते. हो काकू, म्हणून घेऊन तर बरोबर राहिल्या, घुमणे होते ना सामान सुमान घेणे होते. चला मग पाहून घेऊ सामान. हो हो चला मग.
आजी, मला ट्रॅक्टर घेऊन देतं का इथं? घेऊन दे ना ट्रॅक्टर.
अरे थांबून जाणं, हा एवढी मोठी दुकान आहे, चाल ना समोर समोर पाहू. हा संपले काय दुकान? चाल पहिले घुमून घेऊ आणि मग घेऊ सामान सुमान. चाल ना तिकडे, सगळे जण एकानं सामान घेतो तर 10-20 रुपये कमी करते. चाल समोर. हो रे गण्या, समोर चाल, समोर पाहू. अव चंद्रकला, मगानी म्हणत होते ना बांगड्या घेवायच्या आहे, कोण घेते बांगड्या? घेऊन घ्या ना म्हणा. हा कुठे गेले ह्या बाकीच्या? अव या ना व लवकर लवकर, मागं काय करून राहिला काय माहित. या ना लवकर लवकर. हा थकल्या काय तुम्ही? <laughs> येऊनच राहिलो काकू, तुमच्याच मागं आहे आम्ही. या ना मग लवकर, पाहून घ्या ना बांगड्या. हा कोणाला बांगड्या पाहिजे होते? प्रीती बांगड्या घेता काय? घेऊन घे. हो काकू घेतो ना, कितीले म्हणते बांगड्या विचारा बरं. बाई बांगड्या किती रुपये डझन लावल्या?
60 रुपये डझन बाई, 60 रुपये. कोणतेही घ्या, 60 रुपये डझन.
अहो प्रीती 60 रुपये म्हणते. त्या काकूले म्हणा 40 रुपये लावता काय म्हणा. 40 रुपये लावत असन तर 2 डझन घेऊन घेतो मग बांगड्या. बाई बरोबर भाव लावा ना, काही कमी नाही होत का याच्यात?
नाही नाही बाई, काहीच कमी नाही होत याच्यात. 60 रुपये डझन आहे, कोणतेही बांगड्या घ्या तुम्ही, फिक्स रेट आहे.
अहो प्रीती नाही म्हणते, फिक्स रेट आहे म्हणते, काहीच कमी नाही होत. हा हो काय, बरं चला ना मग समोर जाऊ, समोर पाहू. बरं चला मग. अहो बबिता, लक्ष्मीले बरोबर पाहिजे हा, हात पकड तिचा, नाही तर चालशील तू हात सोडून. नाही आई, हात पकडूनच चालून राहिली ना मी, माझ्या संग संगच वागून राहिली तिले. हो तेच म्हटलं, गर्दी लय आहे आणि लेकरायचं सांगता नाही येत, कुठेही घुसून जाते, त्याच्यानं म्हटलं हात पकडू पकडू चालजो आणि बॅग बॅग बरोबर पाहिजो. हो आई. चला हो समोर.
या या बाई, बोला बोला, काय पाहिजे तुम्हाला? शेंगदाणे, मुरमुरे, फुटाणे, राजगिऱ्याचे लाडू, मुरमुऱ्याचे लाडू आणि पिंगर आहे. बोला काय पाहिजे तुम्हाला?
पिंगरचे 2 पॅकेट देऊन द्या आणि राजगुऱ्याच्या लाडूचे 2 पॅकेट देऊन द्या आणि 50 रुपयाचे फुटाणे देऊन द्या, फुटाणे ना मुरमुरे.
बरं बरं ठीक आहे, देतो.
बाई राधा, तुला काही घेवायचं असेल तर घेऊन घे ना. हा काही पिंगर विंगर पाहिजे असेल तर पवनसाठी, हा नाही तर मग म्हणून यात्रेत गेली आणि माझ्यासाठी काहीच नाही आणलं म्हणून राधानं खावा गिवाचं, म्हणून म्हटलं घेऊन घे 10-20 रुपयाचं.
हो काकू घेतो ना, आधी तुम्ही घेऊन घ्या आणि तुमच्या झाल्यानंतर मी घेतो.
नाही तर काय मग, आता एका एका दुकानात एक एक जण घेईन तर किती टाइम होईल. संग संग घेतल्यानं लवकर घेणं होते आणि म्हणजे जास्त टाइम नाही जात अशी म्हणून राहिली. नाही तर मग shantabai ह्या दुकानातून घेईन, मग मी पुढच्या दुकानातून घेईन आणि मग तू त्याच्या पुढच्या दुकानातून घेशील तर टाइम जाते ना, म्हणून म्हटलं एका दुकानातून घेतल्यानं लवकर घेणं होईन बा असं होय.
हो हो काकू घेतो ना घेतो, आधी तुम्ही घेऊन घ्या आणि नंतर मी घेतो.
बरं घे मग shantabai. हो हो घेऊनच राहिले. अम्मा बाई पाय, मी बी अशी बैताळ आहे, 200ची नोट दिली त्याले आणि पैसे तर वापस घेतलेच नाही. हा 120 रुपयाचं सामान झालं तर 80 रुपये वापस पाहिजे ना, अशी आहे मी 200ची नोट देऊन दिली आणि सामान सुमान घेऊन येऊन गेली.
शांता काकू जा ना मग पटकन जा ना, हा आणि सांगा त्याले 200ची नोट दिली म्हणा, मला 80 रुपये वापस पाहिजे, नाही तर लागू नाही देणार मग.
अम्माय हो गड्या, पटकन जातो ना आणतो बाप्पा, अशा मी बी भुलून जातो. आता हे पिंगर विंगर दिसले मला तर आठवलं. काय shantabai तू बी हा अशीच पैसे देऊन देशील काय कोणाले बी? जाय बरोबर घेत जाय बाप्पा पैसे. बरं तर बबिता, चंद्रकला आणि बाई राधा तुम्ही इथंच थांब जा, मी पटकन जातो आणि घेऊन येतो पैसे, नाही तर तुम्ही इकडे तिकडे चालले जा तर तुम्हाला शोधा लागन एवढ्या मोठ्या गर्दीत कुठं आहे वन कुठं आहे वन.
ठीक आहे ना काकू, आम्ही इथंच थांबतो, जा मग तुम्ही पैसे घेऊन या.
हो हो. <laughs> पाय हो बबिता, त्या सासूचं काम. काय माहित आज आई कशी काय पैसे भुलली तर, नाही तर भुलत तर नाही, कधीच नाही भुलत. आज ह्या गर्दीच्या ना काही सुचून नसन राहिलं आईले.
हो ना ताई, यात्रेत गेलो म्हणजे तसंच राहते, काही सुचत नाही, घ्यायला काही जातं आणि काही घेऊन येतं आणि लोक आणि हे आवाज त्याच्यानं काही सुचत नाही एवढ्या मोठ्या गर्दीत.
आणि ह्या बाकीच्या तर दिसूनच नाही राहिल्या. ही आपली रुपाताई, मंदाताई, प्रीतीताई आणि हे आशाताई दिसूनच नाही राहिल्या.
अहो त्याचं टेन्शन नको घेऊ तू, येते ते आरामात खरेदी करून राहिल्या. काय काय घेते तर, कोणी बांगड्या घेते, कोणी तोरड्या घेते, कोणी टिकल्या घेते, काय माहित काय काय घेऊन राहिल्या तर. अन तुले तर माहीतच आहे आपल्या प्रीतीचं काम कसं आहे. आ 20 रुपयाची सेल आहे काय, 50 रुपयाची सेल आहे काय, पहिले जाऊन पाहिजे तिथं, घेणार तर नाही पण पाहिते आणि टाइमपास करते आणि चालली मग अजून समोर कोणत्या दुसऱ्या सेलमध्ये.
<laughs> हो, प्रीतीताई तशीच करते आणि मग घुमते घुमते आणि मग एखाद्या दुकानात जाऊन घेऊन घेते.
<laughs> नाही तर काय मग आता पाहिजे ते सगळ्या दुकानात जाऊन पाहिजे कुठं काय आहे काय नाही, आणि येते ते आपल्या मागं येते, त्याचं टेन्शन नको घेऊ, लावतेच ते फोन आपल्याला.
हा बोला बाई.
दादा म्हटलं पैसे पाहिजे ना वापस. हा 80 रुपये द्या ना, तुम्हाला 200ची नोट दिली तर तुम्ही पैसे वापस दिलेच नाही, 120 रुपये झाले होते आपले तर.
नाही नाही बाई, दिले ना तुमचे पैसे, तुमच्या हातातच दिले, पहा तुम्ही चेक करा, तुमच्या बॅगेतच असन.
नाही ना दादा, नाही दिले पैसे, मला माहित आहे ना पैसे नाही दिले तुम्ही. एक हातात ते पिंगर बिंगर दिले आणि मग माझ्या बहिणीनं सामान सुमान घेतलं. हा माझे पैसे दिलेच नाही तुम्ही वापस. मी वाटच पाहून राहिली होती मांगन बा मांगन बा, पण मागाची भुलूनच गेली. मग थोडीशी समोर गेली तेव्हा आठवलं मले का पैसे घेवायचे राहिले बा म्हणून.
नाही नाही बाई, आठवण करा, पैसे दिले ना तुमच्या हातातच दिले.
अमाय बाई, ह्या माणूस तर आता लागू नाही देऊन राहिला बापा पैसे. हा दिले नाही तरी दिलेच म्हणते, म्हणजे काय माय फुकटाचे पैसे आले काय 80 रुपये? आता ह्या जगात म्हटलं इमानदारीचा जमाना राहिलाच नाही. हा पैसे नाही दिले तरी दिलेच म्हणते, सांग बापा आता. दादा म्हटलं मी देवाधर्माच्या ठिकाणी आली आ आणि मी म्हटलं खोटी बोलन काय तुमच्या संग? आ 80 रुपयासाठी नाही दिले तुम्ही पैसे म्हणून मी मागायला आली, नाही तर आली कायले असती. 80 रुपयात काय नाही होत. आ माय नातू नातीनले काही किलोनी विलोनी घेऊन देईन मी.
बाई पण मी ना दिले ना पैसे, आता तुम्हीच नाही लागू देत तर काय करा मग? आता जवळचे पैसे भराव काय म्हटलं, खिशातून देईन काय पैसे?
बाप्पा असे कसे बोलून राहिले तुम्ही? हा दादा असे कसे बोलून राहिले म्हटलं खिशातून देईन काय पैसे? तर मी काय तुमच्या खिशातले पैसे मागून राहिले काय म्हटलं? मी माझेच पैसे मागून राहिली ना. हा 200ची नोट दिली तुम्हाला तर मले 80 रुपये वापस पाहिजे. हा 120 रुपयाचं सामान झालं तर आखरी वेळा सांगून द्या मले, देता का नाही देत. हा देत असन तर देऊन द्या, नसन देत तर नका देऊ, तुमचंही काही भलं नाही होणार माय 80 रुपये खाऊन. हा कुठं ना कुठं निघून जाईन म्हटलं.
नाही नाही बाई, मी ना पैसे दिले, आता नाही देत मी पैसे.
बरं ठीक आहे बा, नका देऊ, पाहून घेईन म्हटलं, देव बरोबर करन तुमचं. हा तुम्ही खोटे बोलून राहिले ना, देव पाहते कोण खरं आहे ना कोण खोटं आहे तर. माया मन दुखून राहिले म्हटलं तुम्ही 80 रुपयासाठी. हा फुकटाचे पैसे नाही आले होते माय. 200 रुपयासाठी लोकांच्या वावरात कामाला जा आणि तुम्ही असे 80 न 100 रुपये फुकटानं घेता, म्हणजे किती हुशार समजाव. बरं जाऊ द्या, देव पाहते करन बरोबर करन. आणि माय 80 रुपये घेतले ना तुम्ही, तुमचे डब्बल पैसे निघून जाईन म्हटलं कुठं. फसवले बाप्पा ह्या माणसानं माय पैसे. काय माणूस असला पाहिजे, थोडीशी तर इमानदारी दाखवा.
काकू दिले पैसे?
कुठं व कुठं दिले, लागूच नाही देत ना. दिले म्हणते, तुमच्या हातातच दिले म्हणते पैसे. असा म्हणून राहिला टकल्या वानाचा. आता डबल दिसला पाहिजे मले कोणत्या यात्रेत, घेतच नाही त्याच्याजवळून सामान.
अमाय बाई, बरंच आहे मग तो काकाजी तर. हा स्वतःचे पैसे असून देऊन नाही राहिला म्हणजे कमालच झाली बाप्पा. असं होते मग काकू, त्याच्यानं जेव्हा आपण पैसे देतो ना 5 मिनिट थांबा आणि तेव्हाच घेऊन घ्या लागते पैसे, सोडा नाही लागत. ह्या जगात तर एक रुपया नाही सोडाव कोणाजवळून.
हो नाही तर काय, आता तुम्ही सामान सुमान घेत होते तर मी म्हटलं यायला घेऊ देतो बा, आणि मागतो म्हटलं माझे पैसे. मग मले आठवणच नाही का घ्या लागते बा. इकडे आल्यावर मला आठवलं तर पाय बरं खाल्ले ना माझे 80 रुपये त्यानं फुकटाचे. बरं आई जाऊ दे आता, खाल्ले तर खाल्ले पैसे द्या ना, नसून देवाचे त्याले. आता लक्ष ठेव जा म्हटलं याच्या पुढं. लक्ष काय, चांगलीच लक्ष ठेवतो ना मी आता. एक वेळा चूक झाली मा एकूण, आता डबल चूक होईन काय? हा आणि तसंही काय म्हणते, चूक झाल्याशिवाय शिकत नाही कोणतीही गोष्ट. आता मला समजलं ना, पैसे जेवाचे तेव्हाच घ्यावा लागते म्हणून, नाही तर मग असं होते आपल्या संग, हा आपलीच फसवणूक करून घेते. नाही तर काय मग. बरं जाऊ दे आई, आता तू राग वाग सोडून दे. यात्रेत आलो मस्त, ते 80 रुपयासाठी काही मन नको दुखवू. चाल मग समोर जाऊ. बरं चला बापा, कुठं चालतात ना.
आजी गाडी घेऊ आले चाल ना आता, गाडी घेऊन दे मला, बंदूक बी घेऊन दे जो.
बरं चाल, कुठं आहे बंदूक तर दाखव, सगळंच घेऊन देतो तुले. जे दिसलं ते हे पाहिजे आजी, ते पाहिजे आजी, हा सगळंच पाहिजे तुले. चाल घेऊन देतो काय काय पाहिजे तर. <laughs> shantabai गण्यावर नको राग काढू, हा त्या भाऊचा गण्यावर राग नको काढू म्हटलं, कुणीकडचा राग कुणीकडे नाही काढा लागत. हो हो म्हणून घेऊन तो बरोबर राहिले. आता त्या भाऊचा राग इकडे तुमच्यावर काढून कोण्या कामाचा नाही काय. बरं जाऊ द्या, चला समोर जाऊ मग. चाल दादा गण्या घेऊन देतो.
हो आजी.
प्रीतीताई घेता का नाही घेत? पाहूनच राहिले म्हटलं 10 मिनिटापासून. नाही नाही घेवायचं नाही आहे, फक्त पाहत होती, सामान चांगलं दिसलं मला तर पाहत होती. रांगोळ्या गी काढायला पाहिजे तर पाहत होती डिझाईन विझाईन कोणत्या काय आहे बा. पण राहू द्या, आहे ना घरी 4-5 आहे माझ्या घरी रांगोळी काढायचे, तर नाही घेत म्हटलं. बरं चला मग समोर जाऊ. आई कुल्फी खावायची आहे, कुल्फी घेऊन दे मला, चांगली वाली घेऊन दे गं, 20 रुपयेवाली. बरं बरं घेऊन देतो कुल्फी, लय वेळचं मन आहे कुल्फी पाहिजे आणि कुल्फी पाहिजे, खाऊन घे बाप्पा कुल्फी. आणि तू या बरोबर आम्ही खाऊन घेतो एक एक. बरं मग त्या दादाले म्हणा 5 कुल्फ्या दे म्हणा 20-20 वाल्या. राहू दे ना रुपा, फक्त तू या पोरीले घेऊन दे एक कुल्फी आणि चाल समोर. प्रीतीताई खाऊन घेऊ ना आता, उन्हाळ्याचं चांगले वाटते थंड वंड खावाले. आता हे खाते तर आपणही खाऊन घेऊ एक एक. मायकून देतो ना मी, मायकून देतो सगळेले. हो तू ऐकूनच देऊन राहिली, पण काय नाही पैसे खर्च करतो म्हटलं, राहू दे. काही नाही होत प्रीतीताई, एवढं करावंच लागते संग मंग असल्यावर. घे बाई कुल्फ्या घे बरं त्या दादाजवळून. हो आई मागतो मी.
अहो चंद्रकला, मी म्हटलं आपल्या संगच्या ह्या आहे तर यायची झालीच नाही काय म्हटलं खरेदी, काय काय घेऊन राहिल्या तर? हा का घेते बापा पूर्ण दुकानात घेते डोक्यावर. हो ना shantabai, अजून तर फोन आला नाही त्याचा, चला का काही म्हणून घुमूनच राहिल्या. हो नाही तर काय, घुमूनच घुमून राहिल्या. पाय बरं त्याले आणि चला म्हणा गावाले. बरं चाल ना मग समोर जाऊन पाहू. बरं चाल. इथंच थांब म्हटलं चंद्रकला, इथंच वाट पाहू त्याची. बरं ठीक आहे ना shantabai. Babita, तुला काही सामान सुमान घेवायचं आहे काय घेऊन घे ना. हा अजून दुपट्टा की पाहिजे असेल तोंडा गिंडाले बांधाले तर मस्त लटकल्या इथं रंगीत रंगीत. राहू द्या नाही, घरी तर आहे दोन दोन दुपट्टे, आता नाही घेत मी, घेतलं ना सामान. घेवाच असेल तर घेऊन घे म्हटलं, उन्हाळ्यात कामीच पडते, आ वाया नाही जात, नाका तोंडाले बांधाले पाहिजेस. आ आता उन्हाळ्याचं पाहिजे नाही काय, घ्याच असेल तर घेऊन घे. घेऊन घे ना बबिता, घेऊन घे ना, shantabai म्हणून राहिली तर घेऊन घे, आठवण राहील ना. हा सालबर्डीला गेली होती तर तिथून घेतला होता या दुपट्टा, आठवण राहते, घेऊन घे. बरं ठीक आहे, आता तुम्ही म्हणून राहिले आता घेऊन घेतो, नाही तर नाही घेत होती मी. आहे ना दोन दोन म्हणून म्हटलं काय घ्याव, पण आता तुम्ही म्हणून राहिले तर घेतो मग. बरं बरं पाहून घ्या, तोपर्यंत मी यायले फोन लावतो आणि बोलतो याच्या संग किती वेळा यायले तर येवाले. हो आई. पाय बबिता, चांगले चांगले दुपट्टे वाटून राहिले, पाय मस्त चांगला एखादा. ठीक आहे ना मामीजी, तुम्ही घेता काय तुम्ही घेऊन घ्या ना, 150ले दोन म्हणते, घेऊन घ्या तुम्ही बी. नाही नाही राहू दे ना, घेऊन घ्या ना, मी घेऊन देतो म्हटलं तुमच्यासाठी. कलर पसंत करा तुम्ही, कोणत्या कलरचा पाहिजे तो तुम्हाला, हिरवा पाहिजे, गुलाबी पाहिजे, लाल पाहिजे, हा तुमच्या कलरचा पसंत करा तुम्ही, पैसे मी देतो म्हटलं, माईकून घेऊन देतो. राहू दे ना बाई, राहू दे ना, पहिले शांताबाईचे 80 रुपये गेले न अजून तू घेऊन देता, राहू दे. घेऊन घ्या मामीजी, जोडीनं परवडते, जोडीनं 150 रुपयाले दोन म्हणते आणि सिंगल घेईन मी तर 100 रुपयाचा एकच दुपट्टा येईन, म्हणून म्हटलं घेऊन घ्या. बरं असं आहे काय, म्हणजे 150ले दोन आणि एक घेशील तर 100 रुपयाले. बरं ठीक आहे, पाहतो मग मी बी माझ्यासाठी, पहिले तू पाहून घे, पसंत करून घे, मग मी माझ्यासाठी पाहतो. बरं.